Vidarbha, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या विविध भागांना संततधार पावसाचा जोरदार फटका बसला आहे. मराठवाड्यात तर अक्षरशः पिकांबरोबर शेतकऱ्यांची स्वप्नही या पावसासोबत वाहून गेल्याने शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला होता. मराठवाड्याबरोबरच पावसाचा फटका पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यांना बसला आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यात मुख्यतः सोयाबीन आणि कपाशीचे उत्पादन घेतले जाते. परंतु या वर्षीही या पिकांना पावसाचा जबर फटका बसला असल्याने पश्चिम विदर्भातील तब्बल तीन लाख सहासष्ट हजार तीनशे दोन हेक्टरवरील पिके पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या हातून गेली आहेत. नुकसान झालेल्या पिकांमध्ये सर्वाधिक नुकसान सोयाबीनचे झाले असून दोन लाख अडतीस हजार हेक्टरवरील सोयाबीन मातीमोल झाले आहे. शिवाय एक लाख एक हजार पाचशे चौपन्न वरील कपाशीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे आता जगावं कसं असा प्रश्न बळीराजाला पडला आहे. यातच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर केली. यात मात्र नागपूर व गडचिरोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकरी सध्या संतप्त झालेला आहे. यावर माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी संताप व्यक्त करीत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अंधारातच दिवाळी साजरी करायची का असा थेट सवाल मुख्यमंत्र्यांना केला आहे.
अखेर मायबाप सरकारनी सव्वीस ऑक्टोबरला जी आर काढला, शासन आदेश काढला सव्वीसशे पन्नास कोटी रुपयाच्या मदतीचा. पण दुर्दैव असं की पश्चिम विदर्भातल्या एकाही जिल्ह्याचा त्यामध्ये उल्लेख नाही. पश्चिम विदर्भातले जिल्हे तर आत्महत्याग्रस्त जिल्हे आहे. विदर्भातला फक्त नागपूर आणि गडचिरोली जिल्हा घेतला गेला. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र काय फक्त कोकणापुरता, पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. या पश्चिम विदर्भातले शेतकरी आत्महत्या करतात आहे. तीन महिन्यात सातशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. सोयाबीन हातचं गेलं, तूर जळली, कापसावर बोंडअळी आली, संत्रा गळले आणि तुम्ही मदत द्यायला साधा जी आर सुद्धा काढत नाही. म्हणजे आमची दिवाळी अंधारातच आम्ही करायची का, हा शेतकऱ्यांचा, पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांचा प्र-, प्रश्न आहे. तातडीनं पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यासाठी, पूर्व विदर्भातल्या नागपूर आणि गडचिरोलीसह बाकीच्या जिल्ह्यांसाठी तातडीनं मदतीचा आदेश आपण काढणार का? दिवाळीच्या अगोदर विदर्भातल्या शेतकऱ्यांना मदत देणार का, हा आमच्या पुढे सवाल आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.